जय शंभो. कनकालेश्वर मंदिर, beed. या मंदिरची खासियत अशी आहे की याच्या चारही बाजूनी, चोहो बाजूनी पाणी आहे आणि मध्यभागी हा मंदिर प्राचीन काळी बांधण्यात आलेला एक अद्भुत नमुना. आणि हा जो ब्रिज आहे, हे पाण्यावरती दगड आरामात तरंगले, याच्या आरपार खालून पाणी जाते आणि इथूनच हे बघा पाणी. एक सुंदर अशी कला आहे प्राचीन युगातील. या मंदिराचं वैशिष्ट्य, चारी बाजूनं पाणी असल्या कारणामुळे एक अद्भुत लौकिकता लाभलेली. चला आपण एक पूर्ण मंदिराला गाभाऱ्याचं दर्शन घेऊया आणि नंतर एक चारी साईडने एक राऊंड मारूया, प्रदक्षिणा घालूया. पहिला आपण मंदिराच्या गाभाऱ्यातील वाजत नाही, बांधून ठेवलं. हे घुमट मंदिराचा प्राचीन काळातील हे केलेलं एक प्रकारचं कला अतिलुभावनी. नंदी महाराज जय हो. हे गाभाऱ्यातील दर्शन. मी पुजाऱ्याला विनंती करून हा व्हिडिओ आणि गाभाऱ्यात एंट्री मारून दर्शन करण्याचं केलेलं आहे. हे कनकालेश्वर मंदिरातील पिंड. जय भोले, हर हर महादेव. हे पिल्लर.
हा मंदिरातील आतील भाग झाला. तर आता आपण बाहेर येऊन एक प्रदक्षिणा घालूया आणि चौ बाजूने जे पाणी आहे ते पण आपण याच्यामध्ये हे करूया. जय बजरंगबली. हे प्राचीन काळातील मंदिर आणि याची कला, पण औरंगजेबाने मूर्ती नष्ट करण्याचा जो प्रयत्न केला आहे ते हे यांना पण बाधित करून ठेवले. येथील पण मूर्त्या बऱ्याचशा आउटसाईडच्या भले पूर्ण नाही तुटल्या, पण त्यांचा कोणाचा तोंड, कोणाचा कान, कोणाचे नाक असं काही ना काही त्यांनी तोडून भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. पण शेवटी ते अखंड तोडू नाही शकले. हे बघा, हे पिलर आहे, हे मंदिराच्या बाहेरचं पिलर बघा. चला आता आपण एक प्रदक्षिणा घालूया पूर्ण कनकालेश्वर जय भोलेनाथला पाण्याचा आनंद घेत.
सगळेजण सुट्ट्या झाले की येतात 8 दिवस. सगळेजण काय करते, 4 दिवस आधी येते, दिवाळी झाली असेल 3-4 दिवस नंतर चालल्या जाते. मी माझं कसं, मी दिवाळीच्या दिवशी नाही.
मंदिराच्या एका बाजूची कला करता जवळजवळ सर्वच मूर्त्या त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, कुठे ना कुठे औरंगजेबाच्या काळात ह्या घडलेल्या घटना आहेत. मंदिर नष्ट मोहीमच्या अंतर्गत हे बाधित आलेल्या सर्व मूर्ती आहेत. इथे दसविधी क्रिया वगैरे पाणी असल्या कारणाने होते.
हे मंदिराचं पाटील बाजू सांगितल्याप्रमाणे इथे सर्व मूर्त्या नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. एक अद्भुत कला प्राचीन युगातील हे मंदिर स्थापना करते वेळेस जी कलाकुसर त्यांनी दगडामध्ये कोरलेली आहे ती अप्रतिम आहे. पण या औरंगजेबाच्या काळामध्ये हे सर्व तोडफोड केल्यामुळे याचा खंड झालेला आहे. चारी साईडने पाणी पाहू शकता तुम्ही. यात बरेचसे असे कासव असो, मच्छी, मगर नाही, बाकी सर्व आहे. क्रॉकोडाईल नाही, बाकी सर्व आहे, पाहण्यासारखे आहे. आणि आता आम्ही पोहतो पण आल्यानंतर, आता उद्या सकाळी मी याच्यात पोहणार. इथे मंदिराची पिलर कलाकुसर, चोहोबाजूनं पिलरचं एक मजबूत असं एक बांधलेलं हे प्राचीन युगातील मंदिर आहे कनकालेश्वर. हे पाहू शकतो आपण, पाण्याला पूर्ण एक राऊंड झालेला आहे. चारही साईडनं पाणी, चारही साईडनं पाणी, कुठेही पाण्याला अडथळा नाही आहे. येवाना जिथून आपण पायऱ्यावरून येतो तिथं दाखवल्याप्रमाणे त्याच्या खालून पण पाणी आरपार जातं. आणि एक कथेनुसार सांगितल्यानुसार सांगण्यात येतं की ही या पाण्यातून एक भुयारे जे इथून कपिलधार एक दूर असं एक ठिकाण आहे, तिथे तो भुयार पाण्याचा निघतो. हे प्राचीन युगातील येण्या जाण्याचे चोर मार्ग किंवा बनवले असे सांगण्याच्या कथेवरून समजते. तर इथपर्यंत आपली एक पूर्ण प्रदक्षिणा झाली आणि त्या प्रदक्षिणा आपण पाणी चारी साईडनं आहे हे पाहिले आणि हे परत गाभाऱ्याच्या एंट्रीला आपण आलो आहेत. जय कनकालेश्वर, हर हर महादेव, बोलो जय बम भोले.